श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो हा मंत्र तुम्ही तुमच्या वरती एकशे आठ वेळा लावून ठेवा एकशे या मंत्राचे चमत्कार तुम्हाला दिसू लागतील भक्तांना तुम्हाला खूप साऱ्या धनाची संपत्तीची इच्छा असेल तर हा मंत्र आवर्जून ऐका घरातील गरीबी नष्ट करणारा आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट करणारा आणि आपल्या घरात अनेक मार्गाने पैसे आणणारा हा स्वामींचा चमत्कारी मंत्र तुम्ही एकशे वेळा ऐकताच एक तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होईल भक्तांनो हा मंत्र थेट आपल्या स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करणारा आहे भक्तांनो तुम्ही खूप काळजीत आहात तुम्हाला तुमच्या कुटुंबातील तुम गरजा पूर्ण करायच्या आहेत पण पैशांच्या कमतरतेमुळे त्या इच्छा पूर्ण करणे शक्य नाही तर भक्तांनो आता स्वामी माऊलींचा हा चमत्कारी मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईलवर एकशे आठ वेळा श्रवण करा आणि स्वामी माऊली तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील स्वामी माऊली अशक्यही शक्य करतील हा मंत्र तुम्ही श्रवण करताना तुमच्या मनातील सध्याची परिस्थिती सध्याच्या इच्छा सर्व काही स्वामींना सांगा स्वामी माऊली तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील तुमची जी सर्वात आवडती इच्छा आहे ती कमेंट मध्ये लिहून स्वामींना सांगा स्वामी माऊली ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील भक्तांनो या व्हिडिओला लाईक करून हा मंत्र तुम्ही मनापासून श्रद्धेने ऐका जास्त वय न घेता आजच्या या मंत्र जपाला सुरुवात करूया चला तर मंत्र सुरू करूया जय जय स्वामी नम श्री स्वामी मर्थाय नमः